नमस्कार मित्रांनो, माननीय उच्च न्यायालयाचे आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13 मे 2025च्या अनुषंगाने माहिती नोंदवण्याबाबतचा फॉर्म स्कूल पोर्टलच्या मुख्याध्यापक लॉग इनला उपलब्ध असून सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनच्या शाळांनी दिनांक 28/9/2025पर्यंत माहिती भरणे अनिवार्य आहे. या प्रकारचा मेसेज सगळ्या शाळांना व सगळ्या मुख्याध्यापकांना प्राप्त झाला असेल. नेमकं काय करायचं? आपल्या शाळेच्या सरल पोर्टलवर विद्यार्थी सुरक्षितताबाबत फॉर्म उपलब्ध झालेला आहे. तो फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर आपल्या मोबाईलच्या साहाय्याने ही माहिती कशा प्रकारे भरून घ्यायची आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा. तुमचा एक लाईक मला सातत्याने नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरिता सतत प्रोत्साहन देत असतो. तर मित्रांनो, याकरिता सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये असलेला क्रोम या ब्राउझरवर आपण जाऊया. मित्रांनो, सरळची स्कूल लॉग इन ओपन झालेली आहे. तर या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही या लॉग इन पेजवर येऊ शकता. ही सरळची आपल्या शाळेची लॉग इन पेज आहे. यामध्ये लॉग इन here, यामध्ये आपल्या शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. मी युडायस कोड आणि पासवर्ड टाकलेला आहे. त्यानंतर आपण कॅप्चा टाकून घेऊया. तर आपल्यासमोर पेज ओपन झालेला आहे. हा आपला सरळचा स्कूल पोर्टलचा होम पेज आहे. यामध्ये आपण राईट साईडला बघू शकतो न्यू विद्यार्थी सुरक्षा फॉर्म. तर आपल्याला हाच फॉर्म भरायचा आहे. तर आपण याच्यावर टच करून घेऊ. याच्यावर टच केल्यानंतर आपल्यासमोर एक या प्रकारचा फॉर्म येत आहे. वर दिलेला आहे विद्यार्थी सुरक्षा फॉर्म स्टुडंट सेक्युरिटी GR. जर तुम्हाला हा GR बघायचा असेल तर यावर क्लिक करून तो GR तुम्ही डाउनलोड करू शकता. तर यामध्ये खालील माहिती दिलेली आहे. शाळा, आपल्या शाळेचा युडायस कोड, शाळेचे नाव आणि यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, ते सर्वप्रथम आपण वाचून घेऊया. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा माहिती प्रत्येक शाळेने विहित कालमर्यादेत भरणे अनिवार्य आहे. प्रत्येक बाबीचे सर्व 7 संक्षिप्त उत्तर लिहिणे अनिवार्य आहे. आवश्यक असेल तेथे थोडक्यात माहिती नमूद करावी. प्रथम माहिती सेव्ह करावी, माहितीची खात्री करावी, त्यानंतर माहिती फायनलाइज करावी.
माहिती फक्त सेव्ह केल्यानंतर तुम्ही अपूर्ण माहिती पूर्ण करू शकता किंवा दुरुस्त करू शकता. माहिती फायनलाइज झाल्यानंतर तुम्ही माहितीत बदल करू शकत नाही. तर या प्रकारचा सूचना दिलेल्या आहेत. बंधूंनो, यामध्ये एकूण 60 प्रश्न दिलेले आहेत. त्यांचे उत्तर आपल्याला होय, नाही किंवा लागू नाही या पद्धतीमध्ये भरायचे आहेत. तर हे प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची याबद्दल आपण संक्षिप्तमध्ये जाणून घेऊया. तर पहिला प्रश्न आहे, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षितता शासन निर्णय दिनांक 13/5/2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकापर्यंत व्हॉट्सअप, ईमेल, इतर माध्यमामार्फत पोहोचवला आहे का? तर यामध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत, होय, नाही. आपण होय हा ऑप्शन लिहून घेऊया आणि यामध्ये संक्षिप्त थोडक्यात उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तुम्ही लिहिले तरी ठीक किंवा तुम्ही काहीच उत्तर लिहिलं नाही तरी तो चालून घेईल, परंतु तुम्ही लिहिले तर फारच छान होईल. पालकांकडे GR पोहोचवला आहे. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न इथे लिहून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 प्रक्र 119 SD 4 दिनांक 13 मे 2025 चे वाचन मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले आहे. होय यावर टच करून घेऊया आणि थोडक्यात माहिती लिहूया. सर्वांनी वाचन केले आहे. बंधूंनो, लक्षात घ्यायची गोष्ट अशी की यामध्ये तुम्ही थोडक्यात माहिती लिहिली तरी चालेल किंवा माहिती नाही लिहिली तरीही काही हरकत नाही, परंतु संपूर्ण 60 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर बंधूंनो, या पद्धतीने सर्वप्रथम प्रश्नांचे वाचन करावे आणि आपल्याला लागू असल्यास होय, नाही किंवा लागू नाही यापैकी पर्याय निवडून प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहायची आहेत. माझे संपूर्ण 60 प्रश्न सोडवून झालेले आहेत. प्रश्न सोडून झाल्यानंतर यामध्ये HM name याचा कॉलम आहे, यामध्ये मुख्याध्यापकाचं नाव आपल्याला लिहायचं आहे.
मुख्याध्यापकाचं नाव आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर HM mobile number, यामध्ये मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आपल्याला समाविष्ट करायचा आहे. आपली संपूर्ण माहिती भरून झालेली आहे. आपण पूर्ण 60 प्रश्न सोडवलेले आहेत. मुख्याध्यापकाचं नाव आणि मोबाईल नंबरसुद्धा लिहून झालेला आहे. सर्वप्रथम आपल्याला ही संपूर्ण माहिती सेव्ह करावी लागणार आहे, तर आपण ही सेव्ह करून घेऊया. Data save successfully, click here. आपण भरलेली माहिती योग्य प्रकारे सेव्ह झालेली आहे. आपण बघू शकतो आपली भरलेली पूर्ण माहिती यामध्ये सेव्ह झालेली आहे. आपल्याला यामध्ये काही बदल करायचे असल्यास आपण बदलसुद्धा करू शकतो. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला ही माहिती फायनलाइज करायची आहे. फायनलाइज झाल्यानंतरच आपली संपूर्ण माहिती सबमिट होणार आहे. तर आपण फायनलाइज या बटनावर क्लिक करून घेऊया. आपण फायनलाइज केल्यानंतर आपल्याला आपली माहिती सबमिट झालेली आहे या प्रकारचा एक मेसेज येईल आणि आपली माहिती सबमिट होणार आहे. तर मित्रांनो, अगदी या सोप्या पद्धतीने आपण आपल्या शाळेची संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलच्या सहाय्याने भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ बघितलास त्याबद्दल आपले अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.